गावाचं नाव होतं जैतापूर. छोटंसं गाव जिथे बहुतांश लोक शेतीवर जगायचे. पण शेतीही रोज पोटभर द्यायचीच असं नाही. कधी दुष्काळ, कधी पाऊस जास्त, तर कधी कर्जदार बँकेचं दबाव, हे सगळं त्या गावातील लोकांचं रोजचं आयुष्य होतं. त्याच गावात अर्जुन नावाचा मुलगा राहत होता. वडील लहानशा शेतावर मजुरी करत, आई घरकाम करून संसार चालवत होती. घर इतकं गरीब की पोटभर अन्न मिळणं हाच एक मोठा सण वाटायचा. पण अर्जुनच्या डोळ्यात मात्र स्वप्न मोठी होती. त्याला नेहमी वाटायचं, गरिबी हा शाप नाही, गरिबी म्हणजे माझ्या प्रवासाची सुरुवात आहे. शाळेत असतानाच त्याला पैशाची किंमत कळायला लागली होती. मित्रांकडे चकचकीत सायकल, नवे कपडे, शाळेच्या फीबाबत कधीही काळजी नाही आणि स्वतःकडे फाटके बूट, जुनं पुस्तक आणि घरची फी भरण्यासाठी आईने केलेला संघर्ष. एका दिवशी अर्जुनने आईला विचारलं, आई, आपण इतके गरीब का आहोत आणि पैसेवाले लोक इतके सुखात का आहेत? आईने हसत उत्तर दिलं, बाळा, पैसा मिळवायला मेहनत करावी लागते, पण त्याहून महत्वाचं म्हणजे हुशारीने मेहनत करावी लागते. गरीब तोच जो विचाराने गरीब आहे. तू शिक, जिद्द ठेव, मोठं काही कर, पैसा आपोआप मागे येईल. ही आईची शिकवण अर्जुनच्या मनात खोलवर कोरली गेली. अर्जुन मोठा होत गेला तसं त्याचे संघर्षही वाढले. कॉलेजात प्रवेश घ्यायचा होता, पण फी नव्हती. गावातील लोकांनी सांगितलं, इतका त्रास करून शिकून काय होणार, वडिलांसारखं शेतात काम कर. पण अर्जुन ठाम होता. त्याने गावात छोटं काम केलं. लोकांची शेतीची अवजारे दुरुस्त करणे, दूध विकणे, शेतमजुरी करणे, जे मिळेल ते करून फी जमा केली. त्याने मनाशी एक गोष्ट पक्की ठरवली होती, मी गरीब जन्मलो, पण गरीब मरणार नाही. कॉलेजात त्याला बिझनेसची गोडी लागली. लोक पैशाबद्दल कसे विचार करतात, पैशाची उलाढाल कशी होते, लोक कर्जात का अडकतात आणि श्रीमंत लोक कसं गुंतवणूक करून पैसा वाढवतात याचं निरीक्षण तो सतत करत राहिला. अर्जुनचा संघर्ष, अपयश, समाजाचा विरोध आणि त्याच्यावर अजून कठीण झालं. शेतमजुरी करून, छोटे मोठे काम करून त्याने फी भरली होती, पण शहरात टिकून राहणं म्हणजे वेगळंच आव्हान होतं. शहरातले मित्र बाईकवर यायचे, महागडे मोबाईल वापरायचे, नवीन कपडे घालायचे. अर्जुनकडे मात्र दोनच शर्ट होते आणि गावाहून आणलेली जुनी पिशवी. पण त्याला लाज वाटायची नाही. तो मनाशी म्हणायचा, आज माझ्याकडे काही नाही, पण उद्या माझ्याकडे इतकं असेल की लोक माझं उदाहरण देतील. कॉलेजमध्ये शिकता शिकता अर्जुनला वाटलं की स्वतः काहीतरी बिझनेस सुरू करावा. त्याने मित्रांसोबत मिळून कॉलेजजवळ स्टेशनरीचं दुकान सुरू करण्याचा विचार केला. त्याने छोट्या छोट्या कामातून जमवलेले पैसे आणि गावातील ओळखीतून घेतलेलं थोडं कर्ज अशा सगळ्या पैशाने दुकान सुरू केलं. पहिल्या काही दिवसांत धडधाकट चाललं, पण काही महिन्यांत मोठ्या दुकानदारांनी त्याला स्पर्धेत हरवलं. त्याच्याकडे अनुभव नव्हता, व्यवस्थापनाचं ज्ञान नव्हतं. दुकान बंद पडलं, उधारी वाढली. गावातल्या लोकांनी टोमणे मारायला सुरुवात केली. पाहिलं ना, मोठे व्यापारी होणार होते, पण शेवटी मजूरच निघाले. हा अर्जुनच्या आयुष्यातला पहिला मोठा धक्का होता. दुकान बंद झाल्यावर अर्जुन निराश होऊन घरी परतला. डोळ्यात अश्रू, मनात अपयशाची जखम. आईने विचारलं, काय झालं बाळा, इतका खचून का बसलास? अर्जुनने सांगितलं, आई, मी प्रयत्न केला पण अपयशी झालो. आता कसं होणार?
आईने त्याचा हात धरून सांगितलं, अरे मूर्खा, अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे यशाची सुरुवात आहे. झाड उभं राहण्यासाठी बीज जमिनीत दडतं, कुजतं, मगच उगवतं. तसंच तुझं अपयश आहे उद्याच्या यशाचं बीज. ही वाक्यम अर्जुनच्या मनात खोलवर गेली. त्याने ठरवलं, मी हार मानणार नाही, मी पुन्हा प्रयत्न करेन. दुकानात अपयश आलं म्हणून त्याने पुस्तकं वाचायला सुरुवात केली, बिझनेस, गुंतवणूक, श्रीमंत लोकांच्या कहाण्या. त्याला कळलं की पैसा मिळवायचा असेल तर फक्त मेहनत पुरेशी नाही, तर बुद्धी, शिस्त आणि नेटवर्किंग गरजेचं आहे. त्याने पार्ट टाइम नोकऱ्या केल्या, कुणाच्या दुकानात काम, कॅफेत वेटर, कधी डिलिव्हरी बॉय. पैशासाठी कुठलंही काम त्याने छोटं मानलं नाही. पण प्रत्येक ठिकाणी त्याने ग्राहक कसे वागतात, माल कसा विकला जातो, मालक कसा नफा कमावतो याचं निरीक्षण केलं. शिकता शिकता त्याला एक आयडिया सुचली, गावाकडून शहरात भाजीपाला आणि फळं आणून विकण्याची. कारण त्याने पाहिलं होतं की गावात शेतकरी स्वस्तात भाजी विकतात आणि शहरात तीच भाजी महागात विकली जाते. म्हणजे मध्ये जर योग्य व्यवस्थापन केलं तर चांगला नफा मिळू शकतो. त्याने पुन्हा थोडे पैसे जमवले. सायकलवर भाजी आणायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी फक्त पाचशे रुपयांचा माल आणला. स्वतः फिरून विकला. दिवसाखेरीस त्याला एकशे पन्नास रुपयांचा नफा झाला. छोटं होतं, पण त्याच्यासाठी खूप मोठं, कारण हा नफा त्याच्या मेहनतीतून नव्हे तर हुशारीतून मिळाला होता. हळूहळू त्याने हे काम वाढवलं. सायकलवरून भाजी आणणारा अर्जुन नंतर छोट्या गाडीत भाजी आणू लागला. लोकांनी त्याचं नाव घ्यायला सुरुवात केली. हा तो मुलगा आहे ना, जो कधी अपयशी झाला होता, बघा आता कसा पुढे जातोय. पण जगात प्रत्येक यशामागे टीकाकार असतातच. काही लोक म्हणाले, अरे भाजी विकून कुणी श्रीमंत झाला आहे का? थोडे दिवस चमकेल, मग पुन्हा संपेल. अर्जुन मात्र मनाशी म्हणाला, मी लोकांना उत्तर देणार नाही, माझं यश त्यांना उत्तर देईल. भाजीच्या व्यवसायातून त्याने पहिल्यांदा घरात पंखा आणला. आई वडील आनंदाने रडले. आई म्हणाली, बाळा, हा फक्त पंखा नाही, हा तुझ्या घामाचा आणि जिद्दीचा थंडावा आहे. त्या दिवशी अर्जुनला जाणवलं, पैसा फक्त नोटा नाही, पैसा म्हणजे कुटुंबाच्या चेहऱ्यावरचं हास्य. आता अर्जुनला थांबायचं नव्हतं. त्याने हळूहळू मोठ्या व्यापाऱ्यांशी संपर्क केला. माल थेट शेतकऱ्यांकडून घेऊन शहरात घाऊक विकायला सुरुवात केली. त्याला समजलं होतं, पैसा कमवायचा असेल तर मध्येच अडकायचं नाही, थेट मुळाशी जोडायचं. काही वर्षांतच त्याने गावातल्या शेतकऱ्यांसाठी एक को ऑपरेटिव्ह सोसायटी सुरू केली. शेतकऱ्यांना योग्य भाव द्यायचा आणि शहरात माल थेट विकायचा. यामुळे शेतकऱ्यांचा फायदा झाला आणि अर्जुनचं नाव गावोगाव पसरलं. एका रात्री तो घराच्या छतावर बसला होता. तारांकडे पाहत त्याने मनाशी विचार केला, आज मी थोडा पुढे आलोय, पण माझं ध्येय अजून खूप मोठं आहे. मला फक्त पैसा कमवायचा नाही, तर पैशाला माझ्या विचारांवर चालायला शिकवायचं आहे. मी श्रीमंत होणार, इतका श्रीमंत की माझ्यासारखा गरीब मुलगाही मोठं स्वप्न पाहायला धजेल. त्याच्या डोळ्यातून अश्रू आले, पण ते दुखाचे नव्हते, तर जिद्दीचे आणि स्वप्नांचे अश्रू होते. अर्जुनचा भाजीपाला व्यवसाय आता गावापुरता मर्यादित राहिला नव्हता. त्याने शहरात एक छोटी घाऊक मंडई सुरू केली होती. सकाळी चार वाजता गाडीने माल येई आणि शहरभर दुकानदार रांगेत उभे राहत. शेतकऱ्यांना अर्जुनवर विश्वास वाटू लागला, कारण तो त्यांच्याकडून माल स्वस्तात घेत नव्हता, तर योग्य भाव देत होता. शेतकरी म्हणायचे, हा अर्जुन आमचा मुलगाच आहे, आमच्या घामाची किंमत यालाच कळली. शेतकरी थेट त्याला माल द्यायला तयार झाले. शहरात दुकानदार त्याच्याकडून माल घ्यायला उत्सुक झाले. एक दिवस अर्जुनने शहरातील मोठ्या मॉलमध्ये पाहिलं, तेथेच्याच भाज्या आणि फळं तीनपट किमतीत विकले जात आहेत. तो मनाशी म्हणाला, जर मी थेट मॉलला पुरवठा सुरू केला तर नफा खूप वाढेल.
त्याने मॉलच्या मॅनेजरशी भेट घेतली. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केलं, कारण अर्जुन फक्त एका गावातील तरुण होता. पण जेव्हा त्याने सातत्याने प्रयत्न केला, योग्य वेळेला माल पोहोचवला, गुणवत्ता दाखवली वजा, तेव्हा मॉलचे दरवाजे उघडले. हळूहळू त्याने सुपरमार्केट चेनसोबत करार केले. आता तो हजारो किलो माल पुरवू लागला. एका वर्षाच्या आत अर्जुनने इतका पैसा जमवला की त्याने गावातलं जुने घर पाडून नवीन बंगला बांधला. आई वडील डोळ्यात पाणी आणून म्हणाले, वजा, आमचं स्वप्न तू पूर्ण केलंस बाळा. गावकरी बघत राहिले, हा तोच मुलगा का ज्याचं दुकान बंद पडलं होतं, आज लाखो रुपयांचा व्यापारी झाला. पण प्रवास इथेच थांबला नाही. अर्जुनच्या मनात अजून मोठं स्वप्न होतं. त्याला फक्त व्यापारी व्हायचं नव्हतं, तर उद्योजक व्हायचं होतं. त्याने विचार केला, आज मी भाजीपाला विकतो, उद्या मी पॅकेजिंग, प्रोसेसिंग आणि एक्सपोर्ट करेन. त्याने थोडे दिवस अभ्यास केला, सरकारी योजनांचा अभ्यास केला आणि मग एक फूड प्रोसेसिंग युनिट सुरू केलं. शेतकऱ्यांचा माल थेट विकण्याऐवजी तो आता त्याचे पॅकेज्ड प्रॉडक्ट्स बनवू लागला. लोणचं, ज्यूस, ड्रायफ्रुट्स, पावडर इत्यादी. काही वर्षांत त्याचे प्रॉडक्ट्स देशातील मोठ्या शहरांत विकले जाऊ लागले. नंतर त्याने निर्यात, एक्सपोर्ट सुरू केली. गावातील गरीब मुलाचा माल आता दुबई, लंडन आणि अमेरिकेत पोहोचू लागला. यश नेहमी सरळ रेषेत येत नाही. एका वर्षी पाऊस कमी पडला, शेतकऱ्यांचा माल घटला, त्यामुळे फॅक्टरीत उत्पादन कमी झालं. बँकेचा कर्जाचा भार वाढला. मित्र नातेवाईक म्हणाले, इतकं मोठं का वाढवलंस, आता गडबड होईल. अर्जुन खचला नाही. त्याने शेतकऱ्यांना आधार दिला, त्यांना बी बियाणं, खत, सिंचनासाठी पैसे उभे करून दिले. त्याच्या या मदतीमुळे पुढच्या वर्षी पीक दुप्पट झालं आणि व्यवसाय पुन्हा भरभराटीला आला. अर्जुनला नेहमी आईची शिकवण आठवायची, फक्त स्वतः श्रीमंत होण्यात अर्थ नाही, इतरांनाही उभं करा. म्हणून त्याने आपल्या गावात एक मोफत शिक्षण केंद्र सुरू केलं. गरीब मुलांना पुस्तके, फी, कपडे मोफत दिले. शेतकऱ्यांच्या मुलांसाठी स्कॉलरशिप सुरू केली. गावातल्या लोकांना रोजगार मिळावा म्हणून कारखाने गावाजवळ उभारले. एका मुलाखतीत पत्रकाराने अर्जुनला विचारलं, तुम्ही इतका पैसा कमावला, आलिशान गाड्या, बंगले, परदेश दौरे, तरीही तुम्ही नेहमी साधं का राहता? अर्जुन हसत म्हणाला, कारण पैसा म्हणजे फक्त दाखवण्याची वस्तू नाही. पैसा म्हणजे साधन आहे. पैसा मला माझ्या आईवडिलांना सुख द्यायला मदत करतो. पैसा मला शेतकऱ्यांच्या मुलांना शिकवायला मदत करतो. पैसा मला समाजात फरक घडवायला मदत करतो. माझ्यासाठी पैसा म्हणजे स्वातंत्र्य आणि जबाबदारी दोन्ही आहे. हळूहळू अर्जुनचं नाव देशविदेशात प्रसिद्ध झालं. त्याने मिळवलेले पुरस्कार, त्याची यशोगाथा वृत्तपत्रांत छापली जाऊ लागली. लोक म्हणू लागले, गरिबी ही कायमची अवस्था नाही. अर्जुनसारखा कोणी मेहनत केली तर पैसा, मान, सन्मान सगळं मिळू शकतं. अर्जुनचा व्यवसाय आता देशाच्या पलीकडे गेला होता, पण त्याला अजून मोठं करायचं होतं. त्याच्या मनात विचार होता, भारताची माती, इथले शेतकरी आणि इथलं उत्पादन जगभर पोचलं पाहिजे. फक्त नफा नाही, तर भारताचा सन्मान माझ्या कामातून व्हावा. त्याने नवीन तंत्रज्ञान आणलं. थंडगार गोदामं, कोल्ड स्टोरेजेस, आधुनिक ट्रान्सपोर्ट, ऑनलाईन प्लॅटफॉर्म. त्याच्या कंपनीचं नाव होतं अन्न संपदा. हे नाव ऐकलं की लोकांना विश्वास वाटायचा. वजा हा ब्रँड म्हणजे दर्जा आणि प्रामाणिकपणा. पैशामुळे अर्जुनकडे गाड्या, बंगले, परदेश प्रवास, वजा हे सगळं आलंच. पण त्याने पैशाचा दिखावा कधी केला नाही. त्याच्या मित्राने विचारलं, अरे इतकं कमावलं आहेस, मग रोज साध्या कपड्यांत का फिरतोस?
अर्जुन हसून म्हणाला, कपडे बदलले तरी विचार बदलत नाहीत. पैशाने मी जगाला दाखवायचं नाही, पैशाने मी जग बदलायचं आहे. अर्जुनला समजलं होतं की पैसा फक्त बँकेत ठेवला तर वाढत नाही, पैसा गुंतवणुकीत वाढतो. त्याने आपले काही नफा शेअर मार्केटमध्ये, काही रिअल इस्टेटमध्ये, काही नवीन स्टार्टअप्समध्ये गुंतवले. त्याचा ध्येय एकच, पैसा माझ्यासाठी काम करायला हवा, मी पैशासाठी नाही. मोठं आव्हान वजा संकटाची परीक्षा. एकदा जागतिक बाजारात मंदी आली, निर्यात थांबली, नफा कमी झाला. कंपनीत काम करणाऱ्या हजारो लोकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या. मॅनेजमेंटने सुचवलं, कंपनी वाचवायची असेल तर लोकांना कमी करावं लागेल. पण अर्जुन ठाम म्हणाला, मी माझ्या लोकांना रस्त्यावर टाकणार नाही. नफा कमी होईल, पण माझ्या लोकांची चूल पेटती राहील. त्याने स्वतःचा पगार थांबवला, व्यवस्थापनाचे खर्च कमी केले, पण एकही कामगार काढला नाही. काही महिन्यांत परिस्थिती सुधारली आणि लोक त्याला देवासारखं मानायला लागले. अर्जुनने पैसा फक्त स्वतःसाठी नाही, तर समाजासाठी वापरला. गावोगावी शाळा, हॉस्पिटल्स बांधले, गरीब मुलींना मोफत शिक्षण आणि लग्नासाठी मदत दिली, शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती योजना उभारली. गावातल्या लोकांनी म्हटलं, अर्जुन फक्त श्रीमंत नाही, तो आमचा तारणहार आहे. एका दिवशी एका मोठ्या टीव्ही चॅनलवर त्याची मुलाखत होती. अँकरने विचारलं, तुमचं जीवन पाहिलं की लोकांना वाटतं हा माणूस जन्मतःच नशीबवान असेल, तुम्हाला काय वाटतं? अर्जुन शांतपणे म्हणाला, मी गरीब जन्मलो, नशिबाने काही दिलं नव्हतं, पण मी ठरवलं होतं वजा मी गरीब मरणार नाही. यशाचं रहस्य एकच आहे, मेहनत, शिस्त आणि कधीही हार न मानणं. एकदा त्याला आपल्या कॉलेजात चीफ गेस्ट म्हणून बोलावलं. जिथे कधी तो फी भरायला झगडत होता, तिथे आता हजारो विद्यार्थी टाळ्या वाजवत उभे होते. त्याने विद्यार्थ्यांना सांगितलं, तुमच्याकडे आज पैसा नसू शकतो, पण तुमच्याकडे स्वप्न आहेत. स्वप्न जोवर आहेत तोवर तुमच्याकडे सगळं आहे. पैसा हा शेवटचा टप्पा आहे, सुरुवात नाही. तुमची सुरुवात तुमच्या विचारांनी होते. विचार मोठे ठेवा, प्रयत्न प्रामाणिक ठेवा, पैसा तुम्हाला मागे लागेल. विद्यार्थ्यांच्या डोळ्यांत चमक दिसत होती, कारण त्यांच्यासमोर एक जिवंत उदाहरण उभं होतं. कथेच्या शेवटी अर्जुन आपल्या आईच्या पायाशी बसला होता. आईने डोळ्यात पाणी आणून म्हटलं, बाळा, मी तुला फक्त एक गोष्ट शिकवली होती, गरीब मनाने कधी राहू नको. आज तू केवळ श्रीमंत नाही, तर हजारोंचं जीवन बदललं आहेस. मला यापेक्षा मोठा आनंद नाही. अर्जुन हसला आणि मनात म्हणाला, हा पैसा माझा नाही, हा माझ्या आईच्या आशीर्वादाचा, वडिलांच्या घामाचा आणि माझ्या देशाच्या शेतकऱ्यांचा आहे. आज अर्जुनची कहाणी हजारो तरुणांसाठी प्रेरणा बनली. गरीब मुलांना तो सांगायचा, तुमचं पार्श्वभूमी तुमचं भविष्य ठरवत नाही. तरुणांना तो सांगायचा, पैशासाठी पळू नका, स्वतःला घडवा, पैसा आपोआप मागे येईल. शेतकऱ्यांना तो सांगायचा, तुमचा घामच देशाचं सोनं आहे. पैसा मिळवणं हेच ध्येय नाही, पैसा कसा वापरतोस हे महत्वाचं आहे. संघर्षाशिवाय यश नाही. पैसा म्हणजे स्वातंत्र्य, पण त्याचबरोबर समाजासाठी जबाबदारीही आहे. खरी श्रीमंती म्हणजे वजा स्वतः यशस्वी होऊन इतरांना यशाच्या वाटेवर नेणं. गरिबीच्या काळोखातून अर्जुन उठला. अपयशाच्या राखेतून त्याने स्वतःचं साम्राज्य उभं केलं. आज तो फक्त करोडपती नाही, तर प्रेरणेचं प्रतीक आहे. त्याची कहाणी आपल्याला सांगते, गरिबी ही कायमची नाही, पण हार मानणं कायमचं असतं. जिद्द असेल, मेहनत असेल आणि योग्य विचार असेल तर पैसा, मान सन्मान आणि यश आपोआप मिळतं. ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढील प्रेरणादायी कथा तुम्हाला लगेच पाहायला मिळेल.